नमस्कार मंडळी, राम राम. मी Prathamesh तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला हा आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे ट्रॅव्हलिंगचा आणि मी चाललो आहे कोकणामध्ये. तर तुम्हा सगळ्यांना थंबनेलवर जर समजलं असेल तर हा आपला ब्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंग प्लस कोकणात जाऊन जी आपली झाडं आहेत त्यांना खत घालण्यासाठी. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मग भेटू डायरेक्ट आपण गाडीमध्ये. आणि इथून जातो मी चेंबूरला मैत्री पार्कला. इथून भरपूर गाड्या सुटतात आपल्या कोकणात जाण्यासाठी.
आणि मित्रांनो, आपली ट्रॅव्हल्स 8च्या दरम्यान सुटली आणि 9:30च्या दरम्यान थांबलेली आहे जेवणासाठी हॉटेल वैष्णवी फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी.
रामराम मंडळी, सध्या तरी मी आलो आहे लांजा बसस्टँडजवळ आणि आपली सकाळी पहाटेची 5:45ची ST चुकलेली आहे. मात्र आपल्याला ह्याच्यानंतरची ST 9ची आहे, पण एवढी वाट न बघता आपण जाणार आहोत आपली कोलदा STने. ती 7:15च्या आसपास लागणार आहे आणि तिथून कोलद्यापासून आपल्याला आपल्या वाडीत जाण्यासाठी पाऊण तास किंवा अर्धा तास लागेल. आणि मित्रांनो, आपल्याला ही भेटलेली आहे कोलदा ST 7:15ची. तिच्याने आपण निघालो. ती आपल्या वाडीपासून अर्धा तास आपल्याला आधी सोडेल, त्यानंतर आपण तिथून चालत जाऊ. पण मात्र ही ST एकदम तुफान रॉकेटवाणी चालताना तुम्ही पाहू शकता. कोलदाकडे येत असताना मला दिसलं फणसा झाड आणि पावसाळा आला आहे, जून महिना संपत आला, तरी पण याच्यावर फणस बघा किती मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हा पावसाळ्यातला फणस असं म्हणू शकतो आपण एक प्रकारे. गावात अजून काही गोष्टी आहेत. आता तर भाजी बघा, इथे टाकल्याची भाजी रुजलेली आहे. हा टाकला आहे आमच्या इकडे, याची भाजी करतात, एकदम फुल कांदा बिंदा टाकतात, फ्राय करतात तव्यावरती आणि खातात. आणि सुंदर असं निसर्गमय वातावरण पावसातलं, ते म्हणजे आमचं कोकण. नक्की अनुभवा. आणि आता आपण चाललो आहे घरी. घरी जायला अर्धा तास लागेल जेमतेम. घरी पोचल्यावर बघू पुढचं काय प्लॅनिंग आहे आपलं, त्यानुसार तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढंच सांगेन. चला तर मग.
हे आंबे तुम्हाला पाहायला भेटतील जून महिना आला तरी, कारण आंबा लेट होता यावर्षी. हे पाडले गेले मोठं तलाव, ते म्हणजे आपल्या चिऱ्यांची खाण होती एक प्रकारे. वॉटर जास्त काय दगड लागला नसेल म्हणून ते स्टॉप करण्यात आले. हे चिऱ्यांची खाण आमच्याकडे अशी असते एक प्रकारे, तुम्ही पाहू शकता. हे चिरे काढलेत बघा. आणि समोर अप्रतिम असं दृश्य, नैसर्गिक सौंदर्य, मान्सून वाईब्स हे पाहू शकता. समोर कसं आहे, लोक शेतीविती तयारी एकदम जोरात चालू आहे. आमच्या वाडीतल्यांची शेती तुम्ही पाहू शकता. एक प्रकारे नांगरणी झालेली आहे, आता पेरणी सुरू होईल काही दिवसानंतर आणि लावणी. तर नमस्कार मंडळी, सध्या तरी आता आपण पोचलो आहे घरी आणि हे आमचं आहे घर आणि हा बाहेरचा थोडासा परिसर. आमच्या वाडीमध्ये प्रत्येकाची घरं थोडीफार जवळपासच आहेत. हा आमचा हॉल म्हणजे खळा म्हणू शकतो एक प्रकारे. आधी खळा होता पण आता पत्रे वगैरे टाकून एक प्रकारे ते एकदम भिंती भिंती बांधून एकदम हॉल टाईप केलं आहे. हे पहिला मुंबई म्हणजे गावच्या ठिकाण आहेत ते म्हणजे खळा. हे खळा असतं, इथे भात बीत ठेवतात, काय ना काय करतात कामं ह्या खळ्यामध्ये. आणि इथं आता आमची रूम स्टार्ट, मध्ये काकांची रूम, इकडे देवघर आहे मध्ये आणि इथे आमची रूम चालू आहे. देवघर तुम्हाला दाखवतो, हे देवघर आहे आमचं. आणि हा पहिला एक छोटा रूम इथे लागतो आमचा आतमध्ये आल्यानंतर. आणि इकडे हा सेकंड रूम, इथं सेकंड रूम आणि इकडे आहे वरती माळा, वरती माळा सुद्धा आहे. थोडा अंधार आहे, लाईट लावूया. इथे हा अजून एक रूम आहे, 3 रूम आहेत. आणि त्यानंतर हे आहे ते म्हणजे किचन. तुम्हाला आमचं घर दाखवतो, कधी आलात तर तुम्हाला कधी मी घर दाखवलं नाही भरपूर दिवस. आणि इकडे बाथरूम आहे आणि इकडे चूल आहे जेवण बिवण बनवण्यासाठी. आणि हा बाहेरचा स्पेस. तो उन्हाळ्यामध्ये इथे आमची आई जेवण बनवते. उन्हाळ्यात पाऊस पडल्यामुळे सगळं घाण झालं आहे. इकडे इकडे लाकडांची कोप आहे, पुढे संडास आहे आणि हा साईडचा परिसर. असं हे आमचं छोटंसं घर. कसं वाटलं तुम्हाला? तर हे आमचं आहे. तर मी आज आलो होतो गावावरनं, थोडं साफसफाई केली, त्यानंतर तुम्हाला हे दाखवतो आहे, कारण आल्यानंतर खूप घाण होते.
तर मग हा जी आपण झाडं लावली होती मागच्या वर्षी, काजू आणि आंबा, त्यांना घालायचं खत. तर खत तर आता मगाशी जाऊन आणलं मी, आपला मित्र राजू त्याच्या आईने घेऊन ठेवलं होतं. तर ते आता आपण टाकण्यासाठी वरती जातोय. तर तुम्ही आम्ही कशा प्रकारे खत टाकू ते नक्की बघा आणि किती मजा येईल त्यामध्ये. म्हणजे मोठा पाऊस येईल की नाही हा मोठा एक प्रश्न असेल. तर वरती जाऊन खत टाकूया आणि थोडाफार नैसर्गिक वातावरणाचा अनुभव घेऊया. आणि सगळ्यांची शेती चालू आहे ती पण पाहायला भेटेल आपल्याला एक प्रकारे. तर चला आता तर मी निघते वरती जाण्यासाठी. चला आता मग फुल तयारी के साथ वरती खत टाकण्यासाठी निघालो आहे घरातून. आणि तुम्हाला चिखल झालाय, पण आज थोडं ऊन आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम येणार नाही. ऊन नसल्यामुळं आपल्याला पटापट टाकता येईल. पावसाचा थोडा चिकचिकीत झाला असतं आणि चालायला प्रॉब्लेम. पाऊस पाहिजे कारण लोकांनी शेती लावले, जोरात आहे म्हणजे पाऊस, पण आज ऊन पडले शक्यतो. आणि ही आपली पाण्याची टाकी आहे मित्रांनो, इथं आपल्या सगळ्या पाणी या टाकीतून खालती सोडतात पाणी, मात्र सकाळी 6:30-7ला सोडतात. आणि आपल्याला थोडं वरती जायचं आहे, 10-15 मिनटं लागतात, जास्त नाही टाईम लागत, 10-1 मिनटं लागतात वरती जायला, पण चढण आहे थोडंफार. गावी सगळं हिरवगार झालं म्हणजे जरा बरं वाटतंय, चालाय बिलायला मजा वाटते, हिरवागार नेचर. कसं आहे मग आमचं गाव. आणि काजू लावून I think 2-1 वर्ष आहेत. मागच्या वर्षी पण काजू लावले, पण ते काही जास्त नव्हते लावले. आंबे लावले होते 5 झाडं आपले हापूस आंबे, त्यांना पण खत घालायचं, ते खत संध्याकाळी घालायचं वाटतं, पहिला डायरेक्ट वरती जायचं. हापूस आंबे लावले ते तुम्हाला दाखवतो कुठे लावलेत, ते इथं लावले ते पुढे. नमस्कार मंडळी, तुम्हाला मग हे मागून दाखवलं पण दिसलं नसेल, त्यासाठी मी आता परत जातोय तिकडे आपले जे आंबे लावलेत त्या साईडला. आणि दाड एक घातले निलादाने. आणि हे बघा, हे सगळे नांगरलेली शेती आहे, नंतरला आता लावणी लावतील. थोडा पाऊस पडला, चिखलणी झाली, चिखल विक्कल झाला मस्तपैकी, त्याच्यामध्ये लावणी लावायला मोकळे. तर इकडे मी चाललोय, आपले ते झाड आहेत आंब्याची मागच्या वर्षी लावलेली, ती पाहण्यासाठी. तर मग मी मे महिन्यात गावी होती 2-3 महिने, तेव्हा तिने शिंपणी विंपणी केलेत आणि चांगले झालेत. तर इथं दाड लावले, तर बघूया बांधावरनं जायला थोडा रस्ता आहे का आपल्याला. दाडीतून जायचं नाही, बांधावरनं आपण कडेकडेने जाऊ.
तर इथं संध्याकाळी खत टाकायचं आहे, मी नसणार आहे म्हणून. हे बघा, तुम्हाला दिसतात का आंब्याची झाडं? बघा, इथं समोर एक आहे, पुढे वरती जात नाही का, घरी जायचं आहे. इकडं असे 2-3च्या वरती लावलेले आहेत, 4-5. तर त्यांना घालायचं खत, तर मी नसेल. आणि शेती बघा कशी फुलले एक नंबर. तर ही मधली कुठली पानं आहेत मला माहिती नाही, ती पण पेरलेत, कुठली झाडं आहेत का कुठलं रान आहे मला पण माहिती नाही. आणि हा भात आहे बघा, हा नंतर जेव्हा मोठा होईल एक अर्धा फूट, त्यानंतर हा काढतील आणि लावणी लावतील इकडे ह्या सगळ्या मल्ल्यांमध्ये जे नांगरून ठेवलेत ते. पाऊस नाही म्हणून अजून लावल्या नाही आहे. आणि आपली ही वरती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या ही कोकणात अशा प्रकारे शेती होते. बहुतेक लोक शेती सोडतात, त्याचं रिझन मलाही माहिती नाही. तर कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की लोक शेती का सोडतात, त्याचं रिझन काय. चला तर मग असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, एवढंच सांगेन. आणि ऊन पडलं म्हणून कसं वाटतं बघा, नैसर्गिक सौंदर्य आपलं एकदम फुलून आलं आहे. कोकण कोकण फुलून आलं कोकण, हिरवागार शालू, मस्त हिरवागार शालू नेसलाय निसर्गाने. गाणं पण आहे कुठलं तरी, आठवत नाही मला आता. हां, हिरवा शालू निसर्ग नेटला तुला पहारे गौरी हरा, हे गणपतीतली गाणी आहेत. पंखा जेव्हा गणपती येतो तेव्हा अजून माहोल होतो. तर गणपतीत आपण येणारच आहोत. आता सुद्धा आलं आणि पाऊस भरतोय, जसं काय काय ढग आलेत. तर इकडे कधी येईल माहीत नाही. हे बघा, हे खत सफेदवालं असं टाकतात साईडला, मुदात थोडं, मुदातून थोडंसं लांब टाकतात आणि परत मातीच्यावर सारायचे. हे प्रोटीन आहे, बिल्डर लोक खातात ना, तसं झाडांना पण एक प्रोटीन, वर्षातून एकदा पण, रोज नाही. झाडे चांगला काजू धरतील, मजबूत उभे राहतील, त्यासाठी एक खत आहे. सगळीकडे तेच करत जायचं आपल्याला झाडांमध्ये. चला आता आपण पण थोडंफार कामं करून घेऊया. खत कुठलं आहे? इरिया, सफेद मिठावा आणि इरिया. ते खत आणलं, ते खत टाकायचं आहे.
म्हणजे झाडाचा पाळा असतो तो एक प्रकारे इथं मारलेला आहे, पाहू शकता. काय एक कारण असं आहे की याच्यामध्ये भांबूड मुंग्या लागणार नाही आणि दुसरं कारण असं म्हणू शकतो की बैल बिल कोण उखरणार नाही. तर इकडे बैल चरण्यासाठी येतात आमच्या इकडे. गवत मोठं आल्यावर, अजून तर पाऊस पडला नाही, गवत आलं नाही. गवत मोठं आलं की येतील बैल, ते उपसू उपसू नये माती, यासाठी अशा प्रकारे हा पाळा पाचोळा टाकतात. ते पण एक आहे. आणि मुंग्या बिंग्या लागू नये म्हणून पण टाकतात. आणि हा पाऊस पडून एक प्रकारे ह्याचा हे होईल, वेस्ट तयार होईल म्हणून हा पाळा टाकतात. बघू शकता प्रत्येक झाडाच्या खालती थोडा थोडा पाळा टाकण्यात आलेला आहे. आणि आपलं इथलं हे काम झालेलं आहे. आता वरती जाऊ, वरती पण 4-5 झाडं आहेत, त्यांना पण खत टाकायचं आहे. पाऊस मात्र काय येत नाही आहे, ढगाळ वातावरण वाटतंय, सावली थोडी येते पण ऊन पण येते. पाऊस कधी याची वाट बघतो, कारण आम्ही खत टाकले, पाऊस यावा, येईल आता पावसाळा टाईम आहे ते येईल. ठीक आहे, मग आता वरती जाऊ थोडा वेळ, तर तिथली पण दाखवतो कुठली कुठली झाडं आहेत ते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा. ते पिशवी ठेवते, आज जाऊन बघूया. जंगल वाढले, रान वाढले म्हणून जरा सांभाळून जाता बिताना खालती पाय खाली बघा, एवढंच सांगेन. पण पूर्ण हिरवागार माहोल आहे आतमध्ये, पाहू शकता. इकडनं दाखवतो जरा, पुढपर्यंत आहे थोडी. ही अशी छोटीशी बाग आमची, त्यामध्ये जांबीच जांबी आणि खैर झाले थोडेफार. एक खैर आहे झाडं आणि इकडे हे जांबी. ह्यांना 5 वर्ष जास्त आले, 5 वर्षापेक्षा जास्त आधीचे आहेत. आता पुढं आहेत त्यांना आपण खत घालणार आहोत. ती छोटी आहेत, 2-3 वर्ष आधीची किंवा 1 वर्ष राहिली, ती पुढं लावली होती या टायमाला, ती तिकडे जाऊन खत टाकायचं आहे. चला आता मग पुढे जाऊया. वर्षी लावलेले, किती छोटा आहे बघा, अर्धा एक फुटाचा असेल. हे जरा मोठा मोठा आहे. हे मागच्या वर्षीचे आहेत. घाणेरडा बिना सगळ्या रुजत आहे. हे एक एक वर्षाचे आहेत.
मासे पायावर. हा टंका आहे, यातून पाणी वापरायचे पहिले. आधी ज्यांनी कोणते खोदले असतील आजोबा पंजोबांनी, त्यात पाणी साठायचं. मग पियत बियत असले किंवा वापरत असले कशा तरी समजून जावा. हा इकडे एक छोटा आहे, अजून कुठे एक चारच आहेत. हे बघा, हे मागच्या वर्षी लावले एक वर्षाचे, त्यांना पुन्हा गोल खतून त्यांच्याभोवती हे टाकण्यात आलेलं आहे, खत टाकण्यात आलं आहे. आणि गोल खतले खत टाकणार आणि त्याच्याभोवती परत ती माती खणलेली आतमध्ये सारून घेणार. तिकडं पुढे एक चालू आहे, हे एक, हे मागच्या वर्षी इथे चार लावले होते, कारण आधीचे खूप मोठे आहेत. इथे पाहू शकता, इथे आधीचे आहेत ते खूप मोठे आहेत, त्यांना काय खत टाकायची गरज नाही. पण जे मागच्या वर्षी लावले आहेत त्यांना मात्र खत टाकण्यात टाकते म्हणजे एक प्रकारे. आणि पाऊस येतोय असा वाटतंय मला आता, रिमझिम सुरू झाली आहे पावसाची. येऊन दे, येऊन दे, आला पाऊस आला तेव्हा तिकडनं दिसतोय पाऊस आलेला, दिसतोय तुम्हाला त्या कोपऱ्यातून. कोंब आलेले आहे, जांबे फोडतो बघा. ह्या जांबे यांची आता भाजीसुद्धा होते, जे मे महिन्यात सापडत नाही, ते झाडाखाली असे राहतात. हे बघा, त्यांच्या नंतरला भाजी होऊ शकते. इकडे भरपूरसे पडले आहेत अजून पण काजू पाहायला भेटतात आपल्याला आपल्या बागेमध्ये. तर काय संध्याकाळी ह्यांची भाजी बनवण्यात येईल. हे आहेत ते काजू बघा, इथं बोंड दिसतंय का? हे एक बोंड आहे, इकडे एक बोंड आहे. हे आता राहिले आणि रुजलेत एक प्रकारे. तर रुजल्यानंतर त्यांची भाजी एक चांगली होते, एक नंबर. कांदा बटाटा मस्त आहे की बॉल भाजी संध्याकाळी खायला भेटेल असं मला वाटतं. किंवा असे सुद्धा खातात हे मोड आलेले. एक प्रकारे यांना मोड आला, रुजले म्हणजे मोड आले. ते आपल्या काजूसुद्धा पाहायला भेटले. आंबा, काजू, फणस ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला जूनमध्ये पाहायला भेटल्या. मंडळी, सकाळी आलो होतो 9 वाजता आणि सध्या तरी वाजले आहेत 12:15 आणि आता चाललो आहे घरी. थोडे आंघोळ बाकी, आंघोळ करतो आणि कारण आपल्या मुंबईला निघायचं आहे रात्री. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जाता आता सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.